ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत कहाणी नागपंचमीची, परंतु एका शेतकऱ्याची. एक आटपाट नगर होतं आणि तिथे एक शेतकरी राहत होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला आहे, नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपल्या नित्य नियमाप्रमाणे नांगर घेऊन शेतात जातो. नांगरता नांगरता काय होतं तर वारुळात जी नागांची नागकुळं होती त्या नागराचा फळ त्यांना लागतो. लवकरच ती मेली. काही वेळाने नागिन आली, आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथे वारूळ नाही आणि पिल्लं देखील नाही. इकडे तिकडे ती पाहू लागली तेव्हा नांगर रक्ताने भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, याच्या नांगराने माझी पिल्लं मेली. तो रोष तिने मनात ठेवला, तो राग तिच्या मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं तिने मनात आणलं. फोपावतच शेतकऱ्याच्या ती घरी गेली. त्याच्या सर्व मुलाबाळांना, लेकीसुनांना, त्याच्या कुटुंबातील असतील तेवढ्यांना सर्वांना तिने दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडली. पुढे तिला समजलं की याची एक मुलगी परगावी आहे. तिला दंश करावा म्हणून ती तिकडे निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईने पाटावर नाग नागिन 9 नागकुळे काढली आहेत. त्यांची ती पूजा मनोभावे करत आहे. दुधाचा आणि लाह्या फुटाण्यांचा दुर्वा आघाडा ह्या वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदाने ती पूजा करून त्यांची प्रार्थना करत आहे. तो नागिन तिथे पोहोचली. पूजा पाहून नागिनीला खूप आनंद झाला. दूध पिऊन ती समाधान पावली. चंदनात आनंदात लोळली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चाललीच आहे. तितक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझे आई बाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. पूजा करणारी बाई घाबरली. नागिन म्हणाली, घाबरू नको, विचारलेल्या प्रश्नांचे तू फक्त उत्तर दे. त्या बाईने सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली की आपली पूजा इतक्या भक्तीने पूजते आहे, आपल्याला आपलं व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करायचं मनात आणलं आहे, हे करणं चांगलं नाही. असं म्हणून नागिनीने तिला तिच्या बापाची हकीकत सांगितली. ती ऐकल्यावर मुलीला खूप वाईट वाटलं. तिने आईबाप जिवंत होण्याचा त्या नागिनीला उपाय विचारला. तिथे तिला अमृत दिलं. ती घेऊन त्या पावली आणि माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात तिने ते अमृत टाकलं. सगळी माणसं परत पुन्हा जिवंत झाली. सगळ्यांना खूप आनंद झाला. बापाला तिने झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं की नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नयेत, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असं तिने सांगितलं. तेव्हापासून तो नागपंचमीचा सण हा पाळू लागला आणि नागांची पूजा देखील तो अगदी आनंदाने प्रेमाने करू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हांना सर्वांना होवो ही साठा उत्तराची कहाणी सपूर्ण संपूर्ण. तसेच नागपंचमीची अजून देखील एक कहाणी सांगितली जाते की एक ब्राह्मण होता आणि या ब्राह्मणाला 7 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस होता. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेलेल्या होत्या. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं मात्र कोणीच आलेलं नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असे समजून नागोबा देव मला माहेरला न्यायला येईल असे म्हणू लागली. तितक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करुणा आली आणि त्यांनी ब्राह्मणांचा वेश घेतला व ते मुलीला नेण्याकरता आले. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून होता व आत्ताच कुठून आला? पुढे त्याने मुलीला विचारलं, ती हा माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणाने तिची रवानगी केली. त्याने वेशधारी मामाने तिला वारुळात नेलं, खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणीही चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितला. ती बाळंत झाली, तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी बिहून गेली, घाबरली, हातातला दिवा खाली पडला आणि त्या नागांची शेपटी भाजली. नागिनीला आता खूप राग आला. सर्व हकीकत तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. तेव्हा तो तिला म्हणाला, लवकरच सासरी पोचून देतो तिला. पुढं ती पूर्ववत आनंदाने वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली.
आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईबापापाशी चौकशी केली, आमची शेपूट कशाने तुटली? तिने मुलींची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. हिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले आणि तो दिवस होता नागपंचमीचा. तिने आपली पुष्कळ वेळ भावाची वाट पाहिली. तो येत नाही म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्रे काढली, त्यांची पूजा केली. लाह्या फुटाणे दूध ठेवले, उकडीचा नैवेद्य दाखवला, पुरणाचे दिंडे दाखवले. हा सर्व प्रकार नागांची पिल्ले पाहत होती. सरते शेवटी तिने देवांची प्रार्थना केली की जय नागोबा देवा, तिथे माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथे खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार या शेपटी जळालेल्या नागांनी पाहून मनातील सर्व राग त्यांचा गेला. मनात तिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथे वस्ती केली. दूध पाणी ठेवत त्यात पहाटेस एक नवरत्नाचा हार ठेवून ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हांना सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सपोळ संपूर्ण. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.